नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. आज आपण अंगापूरच्या मैदानात आलो होतो आणि बैलगाडा शर्यत क्षेत्रातील एक एकदम दिग्गज व्यक्तिमत्व, मोठा असा आदरणीय व्यक्तिमत्व म्हणजेच की आपले बबन दादा लासुर्णेकर आपल्या बरोबर आहेत. आणि दादांच्या नियोजनात जो बैल पळतो तो म्हणजेच की चाळीसगाव एक्सप्रेस लाल्या. तर लाल्या बैलाची छोटीशी आपण मुलाखत घेण्यासाठी या ठिकाणी आलो. दादा नमस्ते.
नमस्ते.
दादा, आज बैल तुम्ही घेऊन आलाय, तुमच्या नियोजनात पळतो लाल्या, काय सांगाल, कधी आणलेला बैल आपला?
हा, लाल्या आता झालं की चार पाच महिने झालं. बैल चांगला पोहतो. आता त्या दिवशी हे तर पळशीला रेस झाल्या, एकदम चार रेस काढल्या.
हा पळशीचं बिनजोडचं मैदान झाले तिथं
हम्म चार रोज एकदम एका मग चार तासात चार रेस काढल्या त्यानं.
आजचं कसं काय नियोजन होतं तुमच्याच बैला बरोबर पळायला?
नियोजन होतं आपलं हे. तो बी बैल आपला छोटा रोमन तो आता घेतलाय, खरेदी केलाय. ती ही ही जोडी हाणली आज. आता ह्याचा आणि ह्याचा पायरा आहे.
कशी कशी पडली गाडी आज दादा?
गाडी आज चांगली पळाली, पण कडाला आलं मला वाट तो बैल दबत पळाला ना, असं झालं.
तो बैलाचं वैशिष्ट्य काय सांगाल लाल्याचं नेमकं?
त्याचं वैशिष्ट्य काय, आता जेवढा जेवढा प ताव खाईल तेवढा तेवढा प्रत्येक फेऱ्याला वाढत जातो ह्यो बैल. पहिल्याला कमी पडणार, दुसऱ्याला जात, तिसऱ्याला जात, चौथ्याला तर फुलच चालतो.
आता पळशीच्या बिनजोडच्या मैदानात मोरे साहेबांनी पण पुकारलं होतं की जवळजवळ चौथ्या फेराला गेला आणि चारीच्या चारी बिनजोड त्यानं त्या दिवशी जिंकला.
हो, त्या यांचं कसं आहे, ते कुठली जी सवय ना घोड्यावर पळायची, पाच पाच सहा सहा फेऱ्या बैल पळते ती. त्यामुळे ह्या बैलासनी ती तीन ताव चार ताव म्हणजे काहीच वाटत नाही.
कुठनं घेतलाय खरेदी, कुठनं केलाय दादा?
चा चाळीसगाव.
चाळीसगाववरनं.
हो,
आणि आता तुमच्याकडे किती वर्ष झाली तुमच्याकडे बैल?
एक वर्ष झालं.
दीड दोन वर्ष झाली, एक वर्ष झालं का?
एक. हो,
आता कुठल्या कुठल्या मैदानात अजून पळलाय, कुठं कुठं फायनल घेतला बैलाला?
पळाला ना शिमेला दोन तीन वेळा फायनलला राहिला आपल्या भागात, पण ती आपल्याकडचं मिलाप बसना ना अजून त्याला. ते आत्ताही बसायला लागला मिलाप आपल्या. चार चार दहा दहा गाड्यात पळायच्या, तिथं दोनच गाड्या पळत्या त्या घोडान बैल. आता आपल्या दहा गाड्या पळणार फेऱ्यात, असं त्याला कळ आताची कळालं त्याला, म्हणजे काय आहे इकडं काय नाही, असं झालं ना.
म्हणजे आपला बैल ह्यो पहिला चाळीसगावला घोड्याभर पळायचा आणि आता आता इकडच्या साईडला म्हणजे सवय नाही अजून त्याला व्यवस्थित.
हो, हा, अजून वळण नाही.
पण आता त्याच्या जशा आम्ही शर्यती बघितल्या, बैल एकदम टाचच पळतोय, त्याच्याबरोबर वासरू घातलं तरी
वडीत नेणार, हा वडीत नेणार त्याला.
वडीत नेतोय.
हा,
म्हणजे आता नेमकं कुठं फसतंय नियोजन आता तरी?
फसत आता नाही फसायचं. आता त्याला इकडलं टामेना कळला त्याला काय आहे काय नाही करायचं ते आता त्याला कळालं. आपल्या कुठलं पद्धत कळाली, पळण्याचा ट्रॅक्टर कळाला आता नाही काय.
बैल बैल आता घेतल्या त्यावेळेस किती वय होतं बैलाचं आपल्या?
वय चौसा होता, चौसा आता सायदा ते. हो,
आता आत्ता वय काय बैलाचं आपलं?
आता सायदा ते आहे.
साईराती.
हम्म साडेचार वर्ष झाली.
बैल अं, नेमका आपला कुठल्या खांदी पळतो जास्त?
दोन्ही खांदी.
दोन्ही खांदी.
हम्म.
पब्लिकला कसं काय आपलं हे बैल?
पब्लिकनं बी एक नंबर, आतनं बी एक नंबर, कसा बी एक नंबर.
आतनं बाहेरनं म्हणजे काय प्रॉब्लेम नाही, चारही खांदी फिटचे म्हणायचं.
हो. चारी खांदे रा म्हणजे रोमन गतच.
रोमन गतच आपलं.
चारी खांदी पीठ.
अजून अं, बैलाचं म्हणजे आता तिकडचे बैल आणि आपल्या इकडचे बैल जरा फरक येतो.
हा.
तुमच्या दृष्टिकोनातून काय नेमकं काय वेगळं पण असतं त्यांचं?
वेगळं पण काय होतं, हवामानात खाण्यापिण्यात वाद फरक होतो ना. तर आपल्या गुडला आता खाण्यापिण्यात त्याला मानवायला लागलं, असं आहे ना.
आता आपल्या इकडे तरी रतीब वगैरे काय चालू आहे त्याला?
रतीब आपली ती पेंड म्हणा, भुसा, डाळ, हे रतीब असतो.
आणि व्यायाम वगैरे कसं काय त्याचं नियोजन?
व्यायाम त्याला काय असा फेर काढायचा दोन दोन तीन तीन, परत आवताला घालायचा दोन मुरडानं, दोनच, तिसरं मुरडा नाही आणायचं, उभाट्या दोन मुरडा नाही आणायचं, लगेच सोडून द्यायचं.
आता बैल नेमका पायऱ्या पायीचं उजेडात नव्हता, पण आता जसे आम्ही व्हिडिओ त्याचे बघितले, आता तुमच्या नियोजनाखाली आलाय, नक्कीच तो अख्खा महाराष्ट्र गाजवल दादा.
हा. हो. हो.
आणि हीच आशा करतो आणि तुम्हाला आम्ही आज अं, तुमच्या पुढच्या बा- बैलाच्या वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.